नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Brahmanand Shinde Sharda Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत करतो. कालच आपला राज्यसेवेचा प्रिलिमचा पेपर झाला, त्या अनुषंगाने त्यातील जे काही करंटचे क्वेश्चन आले असतील त्याचे जे काही आन्सर आहे, संभाव्य उत्तर आहेत, ते पाहण्यासाठी आपण या लेक्चरमध्ये एकत्र आलो आहोत. तरी एक मिनिट फक्त तुम्हाला थोडीशी माहिती देतो की 2-3 दिवसापूर्वीच आपण कंबाईन रिलेटेड जो काही अनालिसिसचा व्हिडिओ टाकलाय तो जर तुम्ही पाहिला असेल तर कालच्या पेपरमध्ये सुद्धा त्यातील जे काही अनालिसिस आहे तसेच आपल्याला क्वेश्चन आले तुम्हाला पाहायला मिळतील. आणि पुढचे जे काही कंबाईनचे पेपर कोणी विद्यार्थी देणार असाल तर ते एक लेक्चर आणि आजचा पेपर सुद्धा पाहणं, त्याचे उत्तरं पाहणं, त्याचं अनालिसिस पाहणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर कालचा जो काही पेपर झाला त्यामध्ये आपले जे काही 15 क्वेश्चन आहेत तर ते जवळपास या जून ते मागच्या वर्षीच्या एप्रिलपर्यंत या कालखंडात विचारण्यात आलेले आहेत. आणि यातील महत्त्वाचे जे काही घटक आपण लेक्चरमध्ये घेतले होते अनालिसिसच्या, पुरस्कार असतील, योजना असतील किंवा चर्चेतील व्यक्ती असतील, निधन झाले असे काही व्यक्ती असतील, याबाबतचे 2-2 क्वेश्चन आलेले आहेत आणि बाकी एक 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 क्वेश्चन असा प्रत्येक सेक्शनचे क्वेश्चन आलेले आहेत. तर आपण आता अनालिसिसला किंवा संभाव्य उत्तरांना पाहायला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, आता हा सेक्शन सी आहे बहुतेक, त्यातील पहिला प्रश्न म्हणजे आपला करंटचा पहिला, येथील 86 नंबरचा क्वेश्चन आहे. खालीलपैकी योग्य विधाने ओळखायचे. तर केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत हा क्वेश्चन आहे. तर 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पातील प्रमुख आकर्षण म्हणजे अणुऊर्जा अभियानाची सुरुवात, तर जे लघु मॉड्युलर अणुभट्ट्यांच्या संशोधन आणि विकासावर केंद्रित आहे. तुम्ही जर याचे काही हायलाइट्स पाहिले असाल केंद्रीय अर्थसंकल्पाचे तर त्या तुमच्या लक्षात येईल, त्यावर स्मॉल मॉड्युलर अणुभट्ट्या ज्या आहेत त्यांवर फोकस केलेला आहे, म्हणून हे बरोबर आहे. त्याचबरोबर अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा आणि आण्विक नुकसान भरपाईसाठी नागरी दायित्व कायद्यातील सुधारणा संसदेत मांडल्या जातील. आता पहिलं जर फोकस असेल तर दुसऱ्या अनुषंगाने केलंच पाहिजे. आणि या सुधारणांमुळे अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये परकीय क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. आता हे पहा, एकमेकांचे भाऊबंद आहेत अशा टाईपचे हे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. हे पाहिजे त्यासाठी, हे पाहिजे त्यासाठी, हे पाहिजे. तुम्ही जर विधाने कोणती असं ओळखायला सांगितलं आहे. त्यातील पहिलं विधान आहे अ, ऑगस्ट 24 मध्ये INS Vikrant अधिकृतपणे भारतीय नौदलाच्या पश्चिम नौदल कमांडमध्ये सामील झाले. आणि दुसरा आहे INS Vikrant किंवा INS 1 ही भारतीय नौदलात सेवेत असलेली एक विमानवाहू नौका आहे आणि तामिळनाडूमध्ये बांधलेले हे अशा प्रकारचे पहिले जहाज आहे. तर पहिलं पाहूयात. तर यामध्ये डेट जी आहे ती सप्टेंबर महिन्यातील होती.
म्हणून हे विधान चुकीचे आहे. आणि INS Vikrant हे एक विमानवाहू नौका तर आहेच, पण यांनी काय म्हटलंय की तामिळनाडूत बांधलं गेलंय, तर ते काय आहे? कोचीन शिपयार्ड तर्फे कोचीनमध्ये बांधले गेलेलं आहे, म्हणून हे विधानही चूक आहे. तर आपल्याला विचारलंय योग्य विधान कोणते, तर वरीलपैकी एकही नाही. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? तर राष्ट्रीय जल पुरस्कार याबाबत हा क्वेश्चन आहे आपल्याला. पहिला आहे, 6व्या राष्ट्रीय जल पुरस्काराकरिता आवेदनपत्रे दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी मागवण्यात आली. ब, राष्ट्रीय जल पुरस्कार 9 प्रकारांमध्ये प्रदान केला जातो. आणि तिसरा आहे की जलशक्ती मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार 2016 वर्षापासून देण्यात येतात. तर आपल्याला विचार आहे बरोबर विधान आहे. तर यातील जर हा कन्फ्युजन वाला क्वेश्चन आहे, तर यातील उत्तर 2 किंवा 3, तर बऱ्याच जणांनी 3 उत्तर आहे असं सांगण्यात आलं आहे. तर आपण 2 किंवा 3 हे कुठल्या अँगलनी बरोबर येतील हे पाहूयात. अ व ब बरोबर असं त्यांचं म्हणणं आहे आणि क चूक आहे. तर हे 2018 साल आहेत म्हणून हे चूकच आहे. त्यामुळे बऱ्याच जणांनी अ आणि ब बरोबर असं उत्तर दिलं आहे, पण त्याला अजून एक अँगल आहे. ऍक्च्युली प्रश्न ज्यांनी फ्रेम केलाय त्यांनी कुठल्या विचाराने तो फ्रेम केलाय यावर त्याचं उत्तर अवलंबून आहे. तर हा जो काही पुरस्कार आहे याचे आवेदनपत्र आहे जवळपास ऑक्टोबर महिन्यापासून ते डिसेंबर, किंवा नंतर डेट वाढली असेल तर सांगता येत नाही, या कालावधीमध्ये मागवण्यात आली होती. त्यामुळे 15 नोव्हेंबर हे नक्की बरोबर धरायचं का चूक हे ज्यांनी क्वेश्चन फ्रेम केलाय त्यांच्यावर अवलंबून आहे ऍक्च्युली. आणि हा पुरस्कार 9 प्रकारांमध्ये देण्यात येतो असं म्हटलंय. तर आपण जर PIB news follow करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की राष्ट्रीय पुरस्कार जो दरवर्षी दिला जातो तो मागील काही वर्षांमध्ये तो काही वेळा 16 कॅटेगरीमध्ये, काही वेळा 14, काहींमध्ये 11 आणि फक्त मागच्या वेळेसच तो 9 कॅटेगरी किंवा प्रकारांमध्ये देण्यात आलेला आहे लास्ट इयर. म्हणून फक्त जर 6वा पुरस्कार पकडला तर तो 9 कॅटेगरीमध्ये देण्यात येतो, पण जर ओव्हरऑल पकडलं तर असं काही त्याचं फिक्स नाही. म्हणून जर डेट पकडली तर हे दोन्ही सुद्धा चूक होऊ शकतात आणि उत्तर क्रमांक 2 सुद्धा आपलं येऊ शकतात. आता हे सर्वस्वी ज्याने क्वेश्चन फ्रेम केलाय त्यांनी काय रेफरन्सेस वापरलेत त्यावर अवलंबून आहे. आयोगाचे आन्सर की येईल त्यावेळी आपल्याला हे क्लिअर होईलच.
पुढील प्रश्न आहे डी गुकेश खूप चर्चेत होते, बुद्धिबळपटू आहेत, जागतिक बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेले यंगेस्ट बुद्धिबळपटू आहेत. खूप जास्त चर्चेत असेल तर अशा व्यक्तीवर प्रश्न येणं हे खूप साहजिक आहे. तर योग्य कथने आपल्याला विचारले आहेत. यात अ आहे 2024 मध्ये या प्रश्नात डेट आणि जागा हे खूप महत्वाचं आहे. सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवले, हे अगदी बरोबर आहे. दुसरा आहे 2024 मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड ओपन टीम मध्ये सुवर्ण पदक मिळवले. तर तुम्ही जर ब आणि क जर व्यवस्थित वाचला असेल आणि हे जर बुद्धिबळ ऑलिम्पियाड कुठे झाले हे तुम्हाला माहित असेल तर ते हंगेरी बुडापेस्टलाच झाले होतं. तर त्या अनुषंगाने क बरोबर आहे आणि इथं सिंगापूर दिल्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे, कारण झाले कुठे? बुडापेस्टला. त्याच्यामुळे आपल्याला योग्य उत्तर अ आणि क मिळेल. पुढील प्रश्न पाहूयात. राष्ट्रीय बालिका दिन आहे, यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर आपल्याला माहित आहे हा असतो 24 जानेवारीला. योग्य विधाने ओळखायचे आहेत. तर पहिलं अयोग्य आहे. राष्ट्रीय बालिका दिन हा 2008 पासून बालिकेच्या अधिकार जागृतीसाठी साजरा केला जातो, बरोबर आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ही 15 पासून सुरू करण्यात आली, बरोबर आहे. तिला 10 वर्ष कंप्लीट झाली. तर ही योजना 22 जानेवारीला सुरू झाल्यामुळे त्यांनी तुम्हाला इथं चुकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण योग्य कथने काय आहे त्यातील मग ब आणि क. तर आपण तुम्ही पुन्हा एकदा सांगेल मी, तुम्ही जर अनालिसिसचा व्हिडिओ पाहिला त्यात कुठले कुठले डे कसे विचारले जातील हे पाहिलंय. तर या अनुषंगाने तुम्ही राष्ट्रीय बालिका दिला असेल, मग महाराष्ट्राचा कुठला असेल, हे सगळं पाहणं खूप गरजेचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. जोड्या लावा ब्रिक्स परिषदेबद्दल विचारलंय. तर 16वी ब्रिक्स परिषद आहे कझान, 15वी जोहानेसबर्ग, 14वी बीजिंग आणि 13वी नवी दिल्ली असं चौथं उत्तर आहे. तुम्ही जर ब्रिक्सची ट्रिक लक्षात ठेवलेली असेल तर हे वेगवेगळे देश आहेत, इंडिया, चायना, साऊथ आफ्रिका असेल, रशिया असेल, ब्राझील असेल, तर हे अनुक्रमे त्यांना होस्टिंग किंवा परिषद त्यांच्या ठिकाणी होत असते. हे जर लॉजिक लावलं तर तुम्हाला उत्तर आरामात मिळेल. पुढील प्रश्न पाहूयात. अक्षय अन्न योजनेबद्दल विचारलंय. तर लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणती वस्तू मिळेल? तर यामध्ये आपलं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता प्रश्न व्यवस्थित वाचला पाहिजे. मिळेल बद्दल दिलं गेलंय, will be.
काहींच्या मते ही योजना अजून नाहीये, तर त्यांचं म्हणणं होतं योजना नाही तर क्वेश्चन कसा फॉर्म होईल. तर प्रश्न काय आहे तर मिळेल आपल्याला, फ्युचरिस्टिक विचारलं गेलंय. आणि तुम्ही जर न्यूज पाहिली असेल यात अजूनही 2-4 गोष्टी मिळतात, ती सर्व लिस्ट लक्षात ठेवली पाहिजे. पुढील प्रश्न आहे भगवान बिरसा मुंडा यांच्यावर, तर त्यांच्याविषयी जी योजना आहे आपल्या महाराष्ट्र सरकारची, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य कथने आपल्याला विचारले आहेत. तर ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे, अगदी बरोबर आहे. ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी केलेली आहे, हेही बरोबर आहे. या योजनेद्वारे आदिवासी भागांना प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आश्रमशाळांशी मुख्य रस्त्याने जोडण्यासाठी बनवले, हे सुद्धा बरोबर आहे. आणि ही योजना महाराष्ट्र सरकारने 25 मध्ये बंद केल्यास दिले. ती सुरुवातच झाली तिची 2023च्या आसपास आणि लगेच 2 वर्ष चालू करून बंद करणं वगैरे किंवा याबद्दल काही डाटा आपल्याला कुठं मिळालेला नाहीये, म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे. तर याचं उत्तर आहे अ ब क, कारण योग्य विधाने विचारले आहेत आपल्याला. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 96 मालदीव बद्दल आहे. एप्रिल 24 मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झालेला? सरळ सरळ प्रश्न आहे. अनालिसिस मध्ये सुद्धा सांगितलं की आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये काही टर्मॉइल झाला असेल, काही राजकीय घडामोडी झाल्या असतील मोठ्या, तर तिथले कुठले पक्ष, कुठले नेते आहेत हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर याचं उत्तर आहे पीपल्स नॅशनल काँग्रेस. पुढील प्रश्न आहे सिंधू जल कराराबाबत. पहा, जवळपास एप्रिल महिन्याच्या आसपास पहलगाम हल्ला झाला होता. त्यावेळी आपले मोठे मोठे जे नेते होते त्यांनी म्हटलं होतं की आपण सिंधू नदीचं पाणी अडवूयात किंवा अडवलंही असेल ऍक्च्युली काही वेळा, आणि ऑपरेशन सिंदूर वगैरे झालं होतं. त्या अनुषंगाने हा क्वेश्चन आलेला आहे. आपल्याला वाटेल एवढा जुना क्वेश्चन कसा आलाय, तर ज्या काही मोठ्या मोठ्या चर्चेतील न्यूज आहेत त्यांच्याबाबत आपल्याला हिस्ट्रीतले सुद्धा क्वेश्चन येऊ शकतात. तर प्रश्न काय आहे, सिंधू जल करार 1960 नुसार भारत कोणकोणत्या नद्यांचे पाणी वापरू शकते? याचं उत्तर आहे 3, सतलज, बियास, रावी. तर यात काय टोटल 6 नद्या आहेत. इंडस असेल, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. तर मला या प्रश्नाचं उत्तर येण्यासाठी खूप पाठ करायची पण आवश्यकता नाही. तुमचं जर मॅप रिडिंग व्यवस्थित असेल, कुठल्या नद्या कुठं आहेत, त्यातील कुठल्या पासमधून त्या जातात, कुठले त्यांच्यावर प्रोजेक्ट्स आहेत, तर तुम्हाला हा प्रश्न आरामामध्ये सुटू शकतो. यातील 3 नद्याचं पाणी पाकिस्तानला आहे आणि 3 नद्यांचं आपल्याला आहे. तर ते उत्तर आहे आपलं उत्तर क्रमांक 3. पुढील प्रश्न पाहूयात. भारतीय अर्थसंकल्पाबाबत विचारलाय. तर यात गिलोटीन याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर याचा अर्थ फक्त ब असा आहे.
की अर्थसंकल्पातील जे काही अनुदानाच्या उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय मतदानासाठी ठेवणे. ज्यावेळी चर्चेला दिलेला काही वेळ संपतो आणि महत्वाच्या गोष्टींवर चर्चा झालेली असते असं त्यांना वाटतंय आणि छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्यांना डायरेक्ट मतदानाला घेतलं जाते, त्याला गिलोटीन असं म्हणतात. हा प्रश्न तुम्ही इकॉनॉमिक्सचाही धरू शकता किंवा पॉलिटीचाही धरू शकता. पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न आहे मारुती चितमपल्ली यांच्यावर. पहा, चर्चेतील व्यक्ती आहेत, खूप नावाजलेलं जे नाव आहे त्यावर प्रश्न विचारले जातात असं सांगितलं होतं आपण. त्या अनुषंगाने मारुती चितमपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिले आहेत यावर विचारला आहे. तर रातवा आहे, पाखरमाया आहे, सकवा चांदणं आहे आणि हे दोन नाहीत. आपलं उत्तर आहे फक्त अ ब क. तर हे फुलवंती हे नाव किंवा जंगलाचा पाऊस हे नाव I think चुकवण्यात आले आहेत. जंगलाचं देणं आणि निळवंती बहुतेक अशी त्यांची बुक्स आहेत. तिथं नाव चुकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं उत्तर आहे उत्तर क्रमांक 1. आणि शेवटचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 24 जानेवारी 2024 रोजी कोणत्या ठिकाणी कौशल्य भवन या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केलं? हे सुद्धा आपण अनालिसिस मध्ये बोललो आहोत. आपले जे काही पंतप्रधान असतील, देशाचे राष्ट्रपती असतील, खूप हे महत्वाची पदे आहेत. ते कुठं जातात, कुठल्या योजना सुरू करतात किंवा कुठल्या ठिकाणी एखादं इमारत सुरू करतात किंवा त्याचं उद्घाटन करतात, हे खूप महत्वाचं आहे. याचंही उत्तर आहे उत्तर क्रमांक 1. अशा पद्धतीने आपण जवळपास सगळ्या प्रश्नांची जी काही संभाव्य उत्तर आहेत ती पाहिलेली आहेत. तर एक प्रश्न हा बाकी राहिलेला दिसतोय. प्रश्न क्रमांक 90, जागतिक शांतता निर्देशांक 2024 नुसार खालील राष्ट्रांची रँकिंग विचारलेली आहे. तर ही रँकिंग आयर्लंड पासून सुरू होते, नंतर आयर्लंड, ऑस्ट्रिया आणि न्यूझीलंड. नॉर्मली आपण पहिले 3 लक्षात ठेवतो, त्यांनी 4 विचारले, इथून पुढे आपण 4 लक्षात ठेवायचे. शांतता निर्देशांक बऱ्याच जणांनी ट्रिक सांगितलंय तुम्हाला. डोकं शांत पहिला आपण म्हणतो की डोक्यावर आईस फॅक्टरी आणि तोंडामध्ये शुगर फॅक्टरी असेल तुम्ही आयुष्यात खूप पुढे जाल. तर डोक्यावर आईस म्हणजे शांतता आणि शांततामध्ये मग आईसलँड पहिला, असं तुम्ही उत्तर काढू शकता, ट्रिक्स लक्षात ठेवू शकता. अजून एक प्रश्न आहे, भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही, खरे आहे खरे नाही यावर लक्ष द्यायचं आहे. पहिला आहे, त्यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी झाला, बरोबर आहे. त्यांनी संविधानिक कायदा व प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केलेली आहे. जानेवारी 2005 रोजी त्यांनी नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. तर ही जी डेट आहे ही चुकवण्यात आली, ही बहुतेक 1992 ते 95 आसपासची काहीतरी आहे, डेट चुकवलेली आहे.
मे 19 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली, हे बरोबर आहे. उत्तर विचारले काय खरे नाही, तर उत्तर आहे उत्तर क्रमांक 3. अशा पद्धतीने आपण सर्व उत्तरे पाहिले आहेत. तर तुम्हाला आपलं अनालिसिस लेक्चर आहे तेच पुन्हा एकदा तुम्ही पाहावं असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, किंवा आता जे पेपर झालाय याचं सुद्धा तुम्ही अनालिसिस करायचं आहे, कारण याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या ज्या काही कंबाईनच्या एक्झाम आहेत त्याच्या प्रिलिममध्ये 100% होणार आहे. मी आशा करतो की अनालिसिसमधून तुम्हाला काही चांगले पॉईंट्स मिळाले असतील, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळावेत, तुम्ही मेन्सला जावं आणि पुढच्या तुमच्या काही एक्झाम आहेत त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.